नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बीजेपी मध्ये जुमणार तुफानी लढत. ठाकरेंपासून मुंबई महापालिका हिसकावण्यासाठी फडणवीसांबरोबर मोदी शाही उतरणार मैदानात. पण तरी मोदी शहांना चितपट करून ठाकरे फडकवणार मुंबई महापालिकेवर आपला भगवा. नेमकी काय महत्वाची बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगाने मातोश्रीवर बैठकांचा एक सिलसिला चालू आहे. आपण बघत असाल, मला जवळपास गेल्या दोन ते तीन आठवड्यांपासून या बैठकांची वृत्त तुम्ही पाहत असाल. या बैठकांमध्ये मुंबई महानगरपालिकेचे शिवसेनेचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, अगदी तळापासून वरपर्यंत तुम्ही पाहिलं असाल, यांचा रेटा हा स्वबळाच्या दिशेने आहे. कालही अनेक बातम्या अशा प्रसिद्ध झालेल्या आहेत. मी सुखावणाऱ्या का म्हणतो याची अनेक कारणं माझ्याकडे आहेत. कारण मुंबई महानगरपालिका ही निवडणूक ही देशातल्या इतर महापालिकांसारखी नाही. मुंबई महानगरपालिकेचं भौगोलिक क्षेत्र जरी कमी असलं इतर शहरांच्या तुलनेत, तरी मुंबई महानगरपालिका ही देशातली एकमेव महानगरपालिका आहे जिची जवळपास तिची उलाढाल म्हणजे तुम्ही पाहिलं असाल, जवळपास मुंबई महानगरपालिकेचं बजेट हे देशातल्या जवळपास आठ ते दहा छोट्या राज्यांपेक्षाही मोठं आहे. म्हणजे ईशान्येतल्या राज्यांपेक्षाही या महानगरपालिकेचं बजेट मोठं आहे. मुंबई महानगरपालिका ही आशियातली सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे बजेटच्या दृष्टिकोनातून. याची अनेक कारणं आहेत. मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा सध्याच्या घडीला भगवा फडकतोय. मी सध्याच्या घडीला ह्यासाठी म्हणालो कारण जवळपास दोन हजार बावीस पासून दोन हजार बावीस पासून महानगरपालिकेमध्ये निवडणुका नाहीत. दोन हजार सतरा मध्ये शेवटची निवडणूक झाली होती, बावीस मध्ये कार्यकाळ संपलेला आहे आणि बावीस नंतर प्रशासकांचा प्रशासकांच्या हातामध्ये मुंबई महानगरपालिका आहे. म्हणजे मुंबई महानगरपालिका म्हणण्यापेक्षा राज्यातल्या सगळ्याच महापालिका म्हणू शकता, पण मुंबई महापालिकाविषयी मी विशेषतः आजच्या व्हिडिओमध्ये उल्लेख करतोय. आता लक्षात घ्या, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण दोनशे सत्तावीस प्रभाग येतात, दोनशे सत्तावीस वॉर्ड येतात, दोनशे सत्तावीस नगरसेवक तुम्ही म्हणू शकता. म्हणजे जवळपास एकशे चौदा बहुमतासाठी एकशे चौदा नगरसेवकांची आवश्यकता असते मुंबई महानगरपालिकेवर आपला महापौर बसवण्यासाठी. सध्याच्या घडीचे म्हणजे माजी म्हणू शकता तुम्ही मुंबई महानगरपालिकेचे महापौर राहिलेले आहेत किशोरीताई पेडणेकर आणि उपमहापौर देखील शिवसेनेचेच राहिलेले आहेत. सध्याच्या घडीला म्हणजे ज्यावेळेस मुंबई महानगरपालिका टर्म झाली, तिचा कार्यकाळ संपला, त्यावेळेस महापौर आणि उपमहापौर हे दोनही शिवसेनेचे होते. आता विचार करा, मुंबई महानगरपालिकेवर एकशे चौदाचं बहुमत घेऊन शिवसेना सत्तेवर असताना भारतीय जनता पक्ष ही महानगरपालिका यानं त्या प्रकारे आपल्या ताब्यात कशी येईल असा प्रयत्न करणार नाही, असं होणार नाही. कारण भारतीय जनता पक्ष देखील म्हणजे मागच्या तुलनेमध्ये दोन हजार चौदाच्या तुलनेमध्ये दोन हजार सतरा मध्ये भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात जास्त वेगाने वरपर्यंत आला. म्हणजे एकतीस नगरसेवक असलेला भारतीय जनता पक्ष दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये, दोन हजार सतराच्या निवडणूक म्हणजे बारामध्ये आणि सतरामध्ये पाच वर्षांच्या ह्या फरकामध्ये भारतीय जनता पक्ष सत्ता स्थापन झाल्यानंतर केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाने जवळपास एक्कावन्न नगरसेवक वाढवले. एकतीस वरचा असलेला भारतीय जनता पक्ष दोन हजार सतरा मध्ये ब्याऐंशी नगरसेवकांवर येऊन ठेपला आणि पंच्याहत्तर नगरसेवक असलेली शिवसेना दोन हजार सतरा मध्ये म्हणजे दोन हजार बारा मध्ये पंच्याहत्तर नगरसेवक असलेली शिवसेना दोन हजार सतरा मध्ये जवळपास चौऱ्याऐंशी नगरसेवकांवर येऊन ठेपली. म्हणजे शिवसेनेचेही नगरसेवक वाढले, पण दोघांमधली वाढ ही तितकी म्हणजे त्यांच्यामध्ये फार फरक होता. शिवसेनेचे नगरसेवक फक्त नऊ ने वाढले, तर भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक जवळपास एक्कावन्न ने वाढले. दोन हजार चौदाच्या आलेल्या सत्तेनंतर भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये याचा सर्वात जास्त फायदा झाला. दुसरी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, मुंबई महानगरपालिकेमध्ये शेवटची झालेली निवडणूक ही भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना जरी युतीमध्ये असते दोन हजार सतरा मध्ये तरी देखील वेगवेगळे लढलेले होते. कारण आपणा सर्वांना माहिती आहे दोन हजार चौदा मध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची युती तुटलेली होती. त्यानंतर जरी युती पुनर्प्रस्थापित झाली असली तरी शिवसेनेने मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही भारतीय जनता पक्षाला वेगळं ठेवून लढलेली आहे. शिवसेनेचा स्टँड हा कायम स्वतःप्रमाणे राहिलेला आहे. शिवसेना कुणाच्या धोरणांसाठी, कुणाच्या यशासाठी म्हणून आपलं योगदान देत नाही. तिथे तुमच्या पालख्या वाहण्यासाठी कधीही शिवसेना नसते. शिवसेनेला जे वाटतं शिवसेना ते करते. स्वतंत्र धाटणीचा शिवसेना हा पक्ष आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं यापेक्षा शिवसैनिकांना काय वाटतं हे सगळ्यात जास्त महत्वाचं असतं शिवसेनेमध्ये. आणि त्याच्याच अनुषंगाने ज्यावेळेस मातोश्रीवर गेल्या काही दिवसांपासून आपण पाहिलं असाल, शाखा प्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, गटप्रमुख असतील, जो सगळ्या तळापर्यंत शिवसेनेचा जो दुवा आहे मतदारांपर्यंत आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मध्ये जो दुवा आहे जो गटप्रमुखांचा आहे, या सर्वांची शिवसेनेची ही बांधणी जी मुंबईमध्ये विशेषतः आहे, या बांधणीला भाजपा आजही तोड देऊ शकत नाही, काट देऊ शकत नाही. शिवसेना जी तळागाळापर्यंत पोहोचलेली आहे तिच्या शाखा सिस्टीममुळे, शाखा शिवसेनेच्या ब्रांचेस आपण म्हणू शकतो, प्रत्येक विभाग प्रत्येक विभागात शिवसेनेच्या शाखा, आणि त्यामुळे शिवसेना ही मजबूत होत गेली. शिवसेना अगदी पन्ना प्रमुख असेल म्हणजे यादीचं पान प्रमुख असेल, त्यानंतर यादी प्रमुख असेल, त्यानंतर प्रत्येक यादीवर एक गट प्रमुख असेल, गटप्रमुखाच्या वरती उपशाखा प्रमुख असेल, त्याच्यावरती शाखा प्रमुख असेल, शाखा प्रमुखाच्या वरती उपविभाग प्रमुख असेल, उपविभागांच्या वरती विभाग प्रमुख असेल, संपर्क प्रमुख असेल, विधानसभा संपर्क प्रमुख असेल, लोकसभा समन्वयक असेल, इथपर्यंत शिवसेनेच्या ह्या पदांची जी विभागणी आहे आणि प्रत्येकाचा आपापला एक युनिक कार्य आहे.
या सगळ्यांमुळे विशेषतः मुंबई महानगरपालिकेचं जे क्षेत्र असेल, ठाणे महानगरपालिकेचं क्षेत्र असेल, या मुंबई ठाणे रिजनमध्ये शिवसेना अतिशय मजबूत राहिली. आता लक्षात घ्या, या सगळ्याला भारतीय जनता पक्षाला काट मारणं अजूनही शक्य होत नाहीये. आता महत्वाची तुम्हाला काही कारणं देतो. आता काल परवाच्या झालेल्या उपविभाग प्रमुखांच्या बैठकीत, विशेषतः उपविभाग प्रमुखांच्या, कारण गटप्रमुखांची झाली, शाखा प्रमुखांची झाली, आता उपविभाग प्रमुखांची बैठक काल ज्यावेळेस झाली, उपविभाग प्रमुखांकडनं स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे आणि त्याची अतिशय महत्वाची काही कारणं आहेत की का मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेने स्वबळावर जावं. कारण ज्या गोष्टीतून शिवसेनेचा फायदा होईल, ज्या गोष्टी शिवसेनेच्या पथ्यावर असतील त्या गोष्टी घडल्या पाहिजेत, तशा प्रकारचं रिपोर्टिंग खालपासून वरपर्यंत जात आहे. शेवटी पक्षप्रमुखांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील, पण तरी देखील स्थानिक पातळ्यांवर काय घडतंय हे सांगणं हे स्थानिक पदाधिकाऱ्यांचं, गटप्रमुखांचं, शाखा प्रमुखांचं काम असतं, ते त्यांनी इमाने इतबारे केलेलं असं मला दिसतंय. लक्षात घ्या, या सगळ्या अगदी तुम्ही लहान लेवलच्या निवडणुका म्हणू शकता, जिथे स्थानिक कार्यकर्त्यांना निवडणुका लढायची संधी असते. म्हणजे स्थानिक कार्यकर्ते काय आमदार क्या किंवा खासदार क्या लढू शकत नाहीत. विधान परिषदा असतील, शिक्षक पदवीधर असतील, मुंबई पदवीधर असतील, या लढू शकत नाही. त्यांना स्थानिक लेवलला सरपंच असेल, ग्रामपंचायत सदस्य असेल, नगरसेवक असेल, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य असेल, या प्रकारच्या निवडणुका या तुमच्या कार्यकर्त्यांना लढायला मिळत असतात. आणि ज्या वेळेस या निवडणुकांमध्ये युती होते त्यावेळेस प्रॉब्लेम असा होतो की सर्वात कमी जागा लढायला मिळतात आणि कमी जागा लढल्यामुळे कार्यकर्त्यांना निवडणुका लढण्याची संधीच मिळत नाही. याच्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. त्या सर्व म्हणजे मुंबई महानगरपालिका क्षेत्र, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका स्वबळावर का जावं याची जवळपास मी तुमच्या समोर दहा ते अकरा कारणं आज समोर ठेवतोय आणि अतिशय महत्वाची ही कारणं आहेत. का बरं मुंबई महानगरपालिका शिवसेनेने एकट्याने गेली पाहिजे? कारण ही अतिशय महत्वाची निवडणूक आहे. लोकसभा निवडणुकांनंतर, विधानसभा निवडणुकांनंतर, विशेषतः विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतरची मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शिवसेनेला एक जीवनदान देणारी निवडणूक आहे. जीवनदान यासाठी या अर्थाने मी म्हणतोय, कुठेही वेगळ्या अर्थाचा घेऊ नये, जीवनदान या अर्थाने मी म्हणतोय, कारण एक कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार होत असतं आणि मुंबई महानगरपालिका जिंकणं म्हणजे जवळपास म्हणजे जवळपास राज्यातल्या छत्तीस विधानसभांवर आणि सहा लोकसभांवर वर्चस्व प्रस्थापित करण्यासारखं आहे. छत्तीस विधानसभा आणि सहा लोकसभा. आता सहा लोकसभांपैकी जवळपास तीन लोकसभांवर शिवसेनेचे खासदार देखील आहेत. हे सगळ्यात पहिलं कारण लक्षात घ्या, शिवसेनेची मुंबई महानगरपालिका क्षेत्रात असलेली ताकद हा पहिला मुद्दा आहे. जवळपास तीन लोकसभांवर शिवसेनेचे खासदार आणि चौथा खासदार आपला सत्तेचाळीस मतांनी पडलेला आहे.
आणि जवळपास दहा विधानसभेचे आमदार शिवसेनेचे मुंबई महानगरपालिका क्षेत्रातनं जातात. त्यानंतर शिवसेनेचे दोन आमदार हे विधान परिषदेतनं, म्हणजे जे थेट निवडून गेलेले आहेत, अनिल परब साहेब असतील मुंबई पदवीधरमधनं, जगन्नाथ अभ्यंकर साहेब असतील शिक्षकमधनं, त्यानंतर सचिन अहिर असतील, त्यानंतर सुनील शिंदे असतील, हे विधान परिषदेचे दोन आमदार, स्वतः उद्धव साहेब ठाकरे हे तीन, जवळपास पाच विधान परिषदेचे आमदार आणि दहा विधानसभेचे आमदार, जवळपास पंधरा आमदार शिवसेनेचे हे मुंबई महानगरपालिका क्षेत्रातनं जातात. त्यामुळे शिवसेनेची मुंबई महानगरपालिकेवर अतिशय पकडवी अशी पकड आहे, मी तुम्हाला सांगेन, ताकद आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा, मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही मुंबईच्या अस्मितेवर, महाराष्ट्राच्या अस्मितेवर लढली जाते. कारण मुंबई हे कॉस्मोपॉलिटन शहर आहे. यामध्ये तुम्हाला देशातल्या नव्हे तर जगातल्या कित्येक म्हणजे जगभरातनं तुम्हाला लोक दिसतील जे इथे कमवण्यासाठी आलेले आहेत. देशभरातनं प्रत्येक गावातली लोक तुम्हाला मुंबईमध्ये दिसतील. मुंबई महाराष्ट्रात आहे आणि याची जाणीव त्यांना वारंवार करून द्यावी लागते या सर्वांना. जरी कॉस्मोपॉलिटन असलं तरी मुंबई हे महाराष्ट्राचं अविभा मुंबई हा महाराष्ट्राचा अविभाज्य अंग आहे, हे वारंवार जाणीव करून द्यावी लागते आणि यासाठी स्थानिक पक्ष असणं हे फार गरजेचं असतं. मी स्थानिक पक्ष हा शब्द वापरतोय, मी म्हणणार नाही हा पक्ष तो पक्ष तो पक्ष, स्थानिक पक्ष, भूमिपुत्र पक्ष, ज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसही येते, ज्यामध्ये शिवसेनाही येते, ज्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनाही येते. मी असं म्हणणार नाही की स्थानिक पक्ष फक्त हाच तोच तोच, स्थानिक म्हणजे भूमिपुत्र पक्ष हे असणं फार गरजेचं असतं आणि शिवसेना हा त्यातला सगळ्यात मोठा कडवा स्थानिक पक्ष आहे. मराठी माणसांच्या अस्मितेसाठी, मराठीच्या अस्मितेसाठी आपण शिवसेनेचं योगदान हे अमूल्य राहिलेलं आहे आणि शिवसेनेचा जरब, शिवसेनेचा तो धाक, तो रुतबा आजही कायम आहे. शिवसेना जरी या गृहयुद्धातून जात असली, सध्या अंतर्गत गृहयुद्धातून जात असली तरी शिवसेनेने या सगळ्या मुद्द्यांवरचं आपलं लक्ष कुठेही कमी केलेलं नाही. शिवसैनिकांनो, ही बाब लक्षात घ्या. शिवसेना आणि मुंबई महानगरपालिका यांचं एक अतूट नातं आहे. त्यामुळे मुंबई महापालिका आणि तिची लढवली जायची एक पद्धत अस्मितेच्या मुद्द्यावरची हा सगळ्यात महत्वाचा दुसरा फॅक्टर आहे. त्यामुळे स्थानिक असणं, स्थानिक पक्ष असणं, भूमिपुत्र पक्ष असणं हा दुसरा मोठा फॅक्टर. त्यामुळे मुंबई महापालिका ही स्वबळावर जावी ही सर्व पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, दोनशे सत्तावीस वॉर्ड आहेत मुंबई महापालिकेमध्ये, दोनशे सत्तावीस. सध्याच्या घडीला मी तुम्हाला बलाबल सांगतो. सुरुवातीला शिवसेना सगळ्यात मोठा पक्ष, जवळपास एक्क्याण्णव नगरसेवक शिवसेनेचे, भारतीय जनता पक्षाचे ब्याऐंशी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नऊ नगरसेवक, काँग्रेस पक्षाचे एकतीस नगरसेवक, समाजवादी पक्षाचे सहा नगरसेवक, अखिल भारतीय सेना अरुण गवळींची तिचा एक नगरसेवक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक नगरसेवक, मज एम I am पक्षाचे दोन नगरसेवक आणि अपक्ष किंवा इंडिपेंडंट म्हणू शकता पाच नगरसेवक. अशा प्रकारचं मुंबई महानगरपालिकेचं सध्याचं बलाबल आहे. सगळ्यात मोठा पक्ष हा शिवसेना आहे. दोनशे सत्तावीस पैकी दोनशे सत्तावीस ठिकाणी शिवसेना दोन हजार बारा मध्ये लढल्यामुळे आणि सत माफ करा दोन हजार सतरा मध्ये लढल्यामुळे शिवसेनेकडे प्रत्येक दोनशे सत्तावीस वॉर्डमध्ये तगडे असे उमेदवार आहेत, प्रत्येक दोनशे सत्तावीस मध्ये, आणि त्याची या अगोदरच चाचपण्या झालेल्या आहेत. जिंकून येणारे आणि कडवट शिवसैनिक असलेले, कडवट शिवसेनेचे कार्यकर्ते असलेले उमेदवार शिवसेनेकडे असे दोनशे सत्तावीस प्रभागांमध्ये आहेत. त्यामुळे ही निवडणूक स्वबळावर जावी यासाठी देखील रेटा होतो. हे तिसरं कारण. त्यामुळे पदाधिकाऱ्यांना ही निवडणूक लढायची संधी मिळते. जे मगाशीच मी तुम्हाला सांगितलं, लहान लहान कार्यकर्त्यांना ज्यांची इच्छा आहे आणि ज्यांच्यामध्ये ती कॅपेबिलिटी, ती योग्यता, पात्रता आहे निवडून येण्याची, या सर्वांचा शिवसेनेमध्ये अशा प्रकारच्या सर्व कार्यकर्त्यांची शिवसेनेमध्ये एक मोठी संख्या आहे. त्यामुळे पदाधिकाऱ्यांसाठी ही निवडणूक स्वबळावर लढण्याची शिव वरिष्ठ पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे. त्याचबरोबर पुढचं कारण आहे का, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबईत तितकीशी ताकद नसणं. कारण काय झालं माहितीये का शिवसैनिकांना, एक लक्षात घ्या, लोकसभा निवडणुकांमध्ये देखील मी हा मुद्दा तुम्हाला सांगितलाय. तुम्ही बुलढाण्याची निवडणूक बुलढाण्याची लोकसभा घ्या, हातकणंगलेची घ्या, तुम्ही कोकणातली घ्या, म्हणजे रत्नागिरी सिंधुदुर्गाची घ्या, काही अर्थाने ठाण्यामध्ये देखील आपण पाहिलं असाल, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं जे होणारं मतदान आहे ते भारतीय जनता पक्षाचा बॅकलॉग भरून काढू शकलं नाही. म्हणजे शिवसेनेने स्वतःचं मतदान पूर्ण काढलं, पण त्याचसोबत भारतीय जनता पक्षाचं जे वाढीव मतदान शिवसेनेला युतीमुळे मिळायचं तेवढं मतदान काँग्रेस राष्ट्रवादीचं मतदान शिवसेनेला फिरू शकलं नाही. आणि त्यामुळे शिवसेनेच्या म्हणजे काही ठिकाणी बारा हजार, पंधरा हजार, सतरा हजार अशा मतांनी शिवसेनेचे जवळपास तीन ते चार खासदार पडले. या गोष्टी देखील विसरता कामा नयेत. आणि त्यामुळे काँग्रेस आणि एनसीपीची मुंबईत ताकद नसणं हे देखील एक महत्वाचं कारण आहे. जर त्यांची ताकदच नसेल तर मग आपण त्यांना एवढ्या जागा का सोडाव्यात, हा सगळ्यात मोठा शिवसैनिकांकडनं, पदाधिकाऱ्यांकडनं विचारला जाणारा एक प्रश्न आहे. त्यापुढे काँग्रेसचे स्थानिक कार्यकर्ते यांचा एक जो अनुभव आलेला आहे स्थानिक पातळ्यांवर मदत न करण्याचा, हा अनुभव देखील बोलून दाखवण्यात आला आहे, विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या अनुषंगाने. कारण काँग्रेसने एकेकाळी मुंबई महापालिकेवर सत्ता गाजवलेली आहे आणि काँग्रेसने गाजवलेल्या सत्तेमुळे त्यांना मुंबई महापालिकेचे खाचखळगे चांगलेच माहिती आहेत. त्यामुळे कुठल्या कुठे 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 त्या दुखत्या नसांवर हात ठेवायचा हे काँग्रेसला चांगलं माहिती आहे. त्यामुळे जर युती जरी झाली तरी त्या त्या पातळ्यांवर, स्थानिक पातळ्यांवर स्थानिक राजकारण मॅनेज करण्यामध्ये आपल्या उमेदवारांचं अर्ध ती एनर्जी खर्ची होणार. त्यापेक्षा हे स्थानिक राजकारण न करता थेट विरोधात लढलेलंच कायम चांगलं राहील, हा सूर पदाधिकाऱ्यांचा दिसतो. विधानसभेच्या पराभवानंतर स्वबळाची चाचणी करून म्हणजे काँग्रेस आणि एनसीपी शिवाय लढून हा काय फरक पडतोय ह्या पाहण्याची ही एक लिटमस टेस्ट देखील करता येऊ शकते. आणि स्वबळाचा नारा हा शिवसेनेसाठी हा कायम फायदेशीरच ठरणार आहे असं माझं वैयक्तिक मत आहे.
एकट्याने लढल्यास जास्त जागा येतील हा पक्षांतर्गत एक सर्वे असतो, त्याच्यामध्ये पक्षांतर्गत सर्वेमध्ये एकट्याने लढल्यानंतर शिवसेनेला जास्त जागा येतील अशा प्रकारचा अहवाल आहे. एकट्याने लढल्यानंतर म्हणजे कोणाचीही मदत न घेता शिवसेना जर एकट्याच्या जीवावर जाईल तर जास्त जागा निवडून येतील. आणि पक्षांतर्गत बंडाळ्या, गटबाज्या तसेच पक्षांतर पक्षांतर टाळण्यासाठी म्हणजे ऐन निवडणुकीच्या मुमेंटवर याला नाही मिळालं त्याला मिळालं, त्याला नाही मिळालं त्याला मिळालं, या पक्षाला जागा सोडावी लागली त्या पक्षाला, जसं तुम्ही पाहिलं असाल लोकसभा विधानसभेच्या वेळेस समाजवादी पक्षाला काही जागा सोडाव्या लागल्या, भिवंडीमध्ये पक्षांतर झाली. ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपल्या कार्यकर्त्यांना थेट संधी देऊ करावी आणि जास्त जागा लढवून, म्हणजे जर तुम्ही विशिष्ट जागा लढवून कमी जागा निवडून येतात त्यापेक्षा जास्त जागा लढवून जास्त जागा निवडून आणण्याचं देखील तुम्हाला एक नामी संधी असते. ही पक्षांतर बंडाळ टाळण्यासाठी आपण सेपरेट लढावं, वेगळं लढावं ही कार्यकर्त्यांची भावना आहे, पदाधिकाऱ्यांची भावना आहे. युती करून मित्र पक्षांचे अपक्ष असेही आपल्या पुढे उभे राहतात, अपक्ष उभे राहतात. मग त्यांना समजवण्यामध्ये त्या मित्र पक्षांना किती यश येतं किंवा मित्र पक्षांना खरंच समजवायचं असतं का हे देखील आपल्याला माहीत नसतं. फक्त दाखवलं जातं मित्रपक्ष, पण अपक्ष उभेच असतात. त्यापेक्षा असेही अपक्ष उभे राहणार तसेही अपक्ष उभे राहणार, त्यापेक्षा त्या मित्र पक्षांचे उमेदवार सरळ सरळ मैत्रीपूर्व लढतीतच उभे करावेत आणि आपण सगळ्याच्या सगळ्या जागा लढवाव्यात. शिवसेनेला सगळ्या जागा लढवण्याचा अनेक अनेक वेळचा अनुभव आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसेना जितकी एकट्याने जाईल तितका तिला जास्त फायदा होईल. हाच सूर गटप्रमुखांचा, विधानसभा संपर्क प्रमुखांचा, शाखा प्रमुखांचा, उपविभाग प्रमुखांचा आणि विभाग प्रमुखांचा राहिलेला आहे. पाहूयात नेमका आता शिवसेनेचे पक्ष प्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे या सगळ्या संदर्भात काय निर्णय घेतील. पण शिवसैनिकांनो, मुंबई महानगरपालिकेचा भगवा आपला तसाच डौलाने फडकत ठेवायचा आहे. मुंबईवरचं शिवसेनेचं ते साम्राज्य कधीही खालसा होऊ द्यायचं नाहीये, कारण आपण अनेक पराभव सध्याच्या घडीला पाहतोय, मुंबईवर नाही. मुंबईवरची पकड आपल्याला कधीही ढळू द्यायची नाहीये त्यासाठी. आणि मुंबईचं राजकारण हे टोटल वेगळं आहे बरं का, राज्याचं जरी वेगळं असेल तर मुंबईचं वेगळं चालतं राजकारण. असो, शिवसेना मुंबईमध्ये आजही भक्कम आहे, कालही होती, भविष्यातही राहणार. मी तुम्हाला सगळं बलाबल देखील सांगितलेलं आहे, सध्याची घडीची सिच्युएशन देखील सांगतो. कडवट निष्ठावंत महाराष्ट्रभरातला शिवसैनिक हा मुंबईमध्ये आहे. मग त्या सातारा असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल, रायगड असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, अगदी बुलढाणा, गडचिरोली, यवतमाळ पासूनचे सगळीकडचे शिवसैनिक हे मुंबईत वास्तव्याला आहेत. मुंबईमध्ये उभा महाराष्ट्र दिसतो.